ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण बोलणार आहोत सत्य आणि शांतीच्या मार्गाबद्दल.
हो, आणि यासाठी आपण श्रीमाताजींच्या काही विचारांचा आधार घेणार आहोत.
बरोबर. आपला उद्देश आहे की सत्याचा शोध आणि मानसिक शांतता यांच्यातला संबंध जरा खोलवर समजून घेणं. सुरुवात एका महत्त्वाच्या विचाराने करूया. असं म्हटलंय की जो सत्य शोधतोय त्यांना गरज पडली तर स्वतःचे जुने विचार सोडायला तयार असलं पाहिजे.
हो.
जरी ते किती प्रिय असले तरी. हे ऐकायला साधं वाटतं.
यात खूप खोल अर्थ आहे खरं तर. म्हणजे सत्याचा शोध काही एका जागी थांबत नाही. तो एक सततचा प्रवास आहे. जग बदलतंय, आपलं ज्ञान वाढतंय. मग नवीन गोष्टी स्वीकारायला, जुन्या कल्पना ज्या आता कदाचित अपुऱ्या वाटतील त्या सोडण्याची एक प्रकारची तयारी हवी.
म्हणजे बौद्धिक प्रामाणिकपणा म्हणायचं का?
अगदी. ती लवचिकता, तीच पहिली पायरी आहे पुढच्या टप्प्यासाठी.
अच्छा. आणि मग काय होतं? समजा दाखवली अशी तयारी, जुने विचार बाजूला ठेवले, तर मग?
तर मग साधक हळूहळू अधिक सखोल, जास्त तेजस्वी अशा विचारांच्या संपर्कात येतो. श्रीमाताजी त्याला प्रचंड विचारपुंज म्हणतात.
प्रचंड विचारपुंज म्हणजे काय नक्की?
म्हणजे असं की आपल्या वैयक्तिक मर्यादित विचारांच्या पलीकडे जातो आपण. एका मोठ्या वैश्विक ज्ञानाच्या क्षेत्रात प्रवेश मिळतो.
म्हणजे स्वतःच्या कोशातून बाहेर पडण्यासारखं झालं हे तर?
बरोबर. जणू काही विचारांचं एक मोठं जाळं आपल्यासाठी खुलं होतं.
हे खूपच इंटरेस्टिंग आहे. यानंतरची पायरी काय?
यानंतर म्हणजे बराच काळ ध्यान आणि मनन केल्यानंतर साधक एका अशा अवस्थेत येतो जिथे तो शुद्ध बौद्धिक शक्तीच्या काय म्हणतात त्याला, महान वैश्विक प्रवाहाच्या थेट संपर्कात येतो.
महान वैश्विक प्रवाह, ही काय संकल्पना आहे?
ही एक प्रकारची वैश्विक जाणीव आहे. शुद्ध ज्ञानाची ऊर्जा म्हणू शकतो आपण.
अच्छा.
आणि एकदा का तुम्ही या प्रवाहाशी जोडले गेलात की ज्ञानाची दारं आपोआप उघडतात. म्हणजे कोणतंही ज्ञान मग लपून राहत नाही.
म्हणजे सगळं काही कळायला लागतं, ज्ञानाची स्पष्टता येते, कायमची शांतता.
अगदी. जगातले वेगवेगळे विचार, तत्वज्ञान, अगदी परस्पर विरोधी वाटणाऱ्या गोष्टींमागचं सत्यही त्याला स्पष्ट दिसू लागतं. काही लपून राहत नाही.
ही अवस्था खूपच म्हणजे आदर्श वाटते. पण मग जगात तर अपूर्णता आहे, चुका आहेत, अज्ञान आहे.
त्याचं काय? अशा व्यक्तीला त्याचा त्रास नाही होत?
खूप चांगला प्रश्न आहे. गंमत म्हणजे या स्थितीला पोहोचलेल्या व्यक्तीला हे दोष किंवा अज्ञान अस्वस्थ करत नाहीत. कारण श्रीमाताजी एका अज्ञात अधिकारी व्यक्तीचं वचन सांगतात की दोष हा सत्याच्या दिशेने चाललेला जीवनाचा पहिला वहिला प्रयत्न असतो.
ओ, दोष हा सत्याच्या दिशेने केलेला पहिला प्रयत्न असतो.
यात खूप मोठा अर्थ आहे.
म्हणजे चुकांकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलून जातो पूर्णपणे.
अगदी बरोबर.
त्या नकारात्मक नाही वाटत मग?
नाही, चूक म्हणजे अपयश नव्हे, तर सत्याकडे जाण्याचा एक प्रयत्न. कदाचित फसला असेल तो प्रयत्न, पण दिशा तीच आहे.
खरंय.
आणि हीच दृष्टी आपल्याला परिपूर्ण धीरगंभीरतेकडे घेऊन जाते. यालाच विचारांचं शिखर गाठणं म्हटलंय.
अच्छा.
म्हणजे जेव्हा तुम्हाला मोठं सत्य दिसतं, तेव्हा छोट्या छोट्या गोष्टी, अपूर्णता तुम्हाला विचलित करत नाहीत. तुम्ही त्यांना मोठ्या चित्राचा भाग म्हणून बघू शकता.
तर या सगळ्या चर्चेतून आपण काय घेऊ शकतो? श्रीमाताजींच्या विचारांचा सार काय?
सार असा की सत्याचा प्रामाणिक शोध, ज्यात बौद्धिक मोकळेपणा लागतो, खोल चिंतन लागतं, तो आपल्याला फक्त ज्ञान नाही देत, तर एक खोल आंतरिक शांतता देतो.
हो. आणि जगातल्या अपूर्णतांकडे, अगदी स्वतःच्या चुकांकडे सुद्धा अधिक समजूतदारपणे पाहायला शिकवतो. हा फक्त ज्ञानाचा नाही, तर आतून बदलण्याचा प्रवास आहे.
खूप छान.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.